बघा, एका संख्येला 6ने भागल्यास ती संख्या 15ने कमी होते, तर ती संख्या कोणती? प्रश्न एकचल समीकरणे याच घटकावर आधारित असा. इथं एक संख्या लेकरांनो यक्स गृहीत धरा. आता या गणितीय वर्णनाला समीकरणबद्ध कसं करायचं? एक संख्या यक्स या एका संख्येला 6ने भागल्यास म्हणून छेदस्थानी 6, उत्तर ती संख्या 15ने कमी होते. ती संख्या म्हणजे परत यक्स वजा 15ने कमी म्हणून वजा 15, अशा पद्धतीची ही मांडणी. एक संख्या यक्स एका संख्येला 6ने भागल्यास ती संख्या जी आम्ही यक्स समजली 15ने कमी होते, अशा पद्धतीची ही मांडणी. लक्ष द्या, एक्सला एकटं करा, हे 6 आता यक्स वजा 15 या कंसातील पदासोबत गुणिला, यक्स बराबर हा गुणाकार 6 आतील पदाला गुणिला आहेत, 6 गुणिला यक्स 6 यक्स वजा 15 सक 90. लक्ष द्या, आता हे वजा 90 इकडे येताना अधिक अशा स्वरूपात आणि 6 यक्सकडे जाताना हे यक्स वजा स्वरूपात, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, हा नियम. ओके, आता 90 बराबर ही वजाबाकी 5x, 90 याला भागीला हे 5, समोर एकटे यक्स, हा भाग जातो 18न, 18 बराबर यक्स. ती संख्या कोणती जी आम्ही यक्स गृहीत धरली मित्रांनो, ती संख्या 18. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.